चांदोबा रामायण बावीसावा भाग. रावण अंतःपुरातून बाहेर आला आणि मल्लांप्रमाणे धिप्पाड असलेल्या आठ राक्षसांना बोलावून म्हणाला, तुम्ही सर्व प्रकारची शस्त्रे घेऊन जनस्थानाला जावे. एकेकाळी तिथे खर राहायचा. तिथले सर्व राक्षस मारले गेल्यामुळे आता तिथे कोणीही नाही. खर, दूषण आणि राक्षस सेनेचा रामाने वध केला आहे. त्या रामाशी आपले आता थोर वैर निर्माण झाले आहे. म्हणूनच त्या रामाला मारल्याशिवाय मी निद्रा घेणार नाही. या काळात तुम्ही काय करायचे तर त्या जनस्थानात राहून राम केव्हा काय करतो याची माहिती मला वेळोवेळी देत राहावी. तुम्ही एक क्षणही गाफील न राहता रामाला मारण्याच्या प्रयत्नातच राहावे. तुमचे बल आणि पराक्रम मी अनेक वेळा पाहिला आहे, म्हणूनच तुम्हाला हे कार्य सोपवत आहे. राक्षस निघून गेले. त्यानंतर रावणाची बुद्धी सीतेकडे वळली. तो त्वरित आपल्या अंतःपुरात परत आला आणि राक्षस स्त्रियांच्या मध्ये बसून दुःखसागरात बुडालेल्या सीतेला त्याने पाहिले. सीतेने कितीही नकार दिला तरी तिचे न ऐकता त्याने सीतेला बळजबरीने नेऊन आपले संपूर्ण भवन दाखवले. ते देवगृहासारखे भव्य होते. त्यात अनेक सहस्र स्त्रिया होत्या. विविध प्रकारचे पक्षी होते. जिथे पाहावे तिथे रत्ने, हस्तिदंताने बनवलेले भाग, स्फटिक शिळा, रौप्य वस्तू आणि हिरे, वैडूर्य जडवलेले सुंदर स्तंभ होते. सुवर्णद्वार असलेल्या अद्भुत पायऱ्यांवरून ते दोघे वर चढले. पायऱ्यांच्या बाजूला रौप्य खिडक्या आणि हस्तिदंती खिडक्या होत्या. वरच्या मजल्यावर सुवर्ण खिडक्या होत्या. काही ठिकाणी भिंतींवर रत्ने जडवली होती. आपल्या ऐश्वर्याने सीतेला भुरळ घालण्यासाठी रावणाने हे सर्व सीतेला दाखवले. तो सीतेला म्हणाला, तू मला प्राणांहून अधिक प्रिय आहेस. तू माझी पत्नी झालीस तर मी तुला माझ्या इतर सर्व राण्यांची राणी करेन. हे महानगरी देवांनाही जिंकता येण्यासारखे नाही. तुला इथून नेणारा तीनही लोकांत कोणीही नाही. मलाही दास करून तूच या लंका राज्यावर शासन कर. पूर्वी काही पाप केल्यामुळे तू वनवास भोगलास, आता तुझे पुण्य भोग. विमानातून आपण इच्छेनुसार विहार करूया. दुःख करत असल्यामुळे तुझे सुंदर मुख निस्तेज झाले आहे, म्हणून विषाद सोडून दे. इतके सांगूनही सीता विचलित झाली नाही. तिने स्वतःच्या आणि रावणाच्या मध्ये एक गवताची काडी धरली आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, माझे एकमेव दैवत माझे पती राम आहेत. त्यांच्या हातून तुझा मृत्यू निश्चित आहे. या लंकेला वैधव्य प्राप्त होणे अटळ आहे. माझ्या शरीराला तू बंदी बनव किंवा त्याचे तुकडे करून खा. मी पातिव्रत्याचा भंग सहन करणार नाही. रावण संतापला आणि म्हणाला, तर मग माझे ऐक. तुला बारा महिन्यांचा अवधी दिला आहे. या काळात तू माझी इच्छा मान्य केली नाहीस तर मी माझ्या आचार्यांकडून तुझे तुकडे करून भोजन बनवीन. त्यानंतर त्याने राक्षस स्त्रियांना बोलावून आज्ञा दिली, यांना अशोकवनात नेऊन तुम्ही सर्व मिळून सावधपणे रक्षण करा. प्रेमाने किंवा भयाने यांना मार्गावर आणा. त्याप्रमाणे राक्षस स्त्रियांनी सीतेला अशोकवनात नेले. त्या वनातील वृक्ष सदैव फुलांनी आणि फळांनी भरलेले असायचे. वनात सर्वत्र पक्षी होते.
राक्षस स्त्रियांनी सीतेला तिथे नेऊन तिला वेढून बसले. सीतेला दुःख आणि भयाने ग्रासले. तिला रामाची आठवण होऊन दुःख अनावर झाले आणि ती मूर्छित झाली. तिथे राम मायावी मृगाच्या रूपातील मारीचाचा वध करून आश्रमाकडे परत येत असताना मागून एका कोल्ह्याने ओरड केली. या अपशकुनाने व्याकुळ होऊन राम भयभीत झाले आणि विचार करू लागले, सीतेला कोणत्या राक्षसाने खाल्ले तर नसेल ना? मृगाच्या रूपात एक राक्षस येऊन आपल्याला आश्रमापासून दूर नेणे आणि मरताना त्याने आपल्या स्वरात आर्तनाद करणे हे पाहता राक्षसांनी आपल्याविरुद्ध काहीतरी कारस्थान रचले आहे याची त्यांना खात्री पटली. सीतेजवळ लक्ष्मण रक्षक म्हणून आहे या धैर्याचा आधार घेण्याची संधीही उरली नाही, कारण तो लक्ष्मणच समोरून येणार होता. रामाची चिंता द्विगुणित झाली. त्यांनी लक्ष्मणाचा हात धरून विचारले, हे काय लक्ष्मण, सीतेला आश्रमात एकटे सोडून आलास का? सीतेला पुन्हा आपण जिवंत पाहू शकू का? सीतेला काही झाले तर माझे प्राण उरणार नाहीत. मी गेल्यावर तू अयोध्येला परत गेल्यास कैकेयीची इच्छा पूर्ण झाल्यामुळे तिला कदाचित आनंद होईल. त्या राक्षसाच्या ओरडण्याला तू शूरवीर असूनही घाबरलास का? मी खर दूषणादी राक्षसांना मारल्यामुळे ते सुडबुद्धीने पेटले आहेत. ते सीतेला नक्कीच मारून टाकतील. लक्ष्मणा, मला अपशकुन दिसत आहेत. दुःखामध्ये बुडून मी किंकर्तव्यविमूढ झालो आहे. लक्ष्मणाने सीतेने म्हटलेले कठोर शब्द सविस्तर सांगितले आणि ते शब्द सहन न झाल्यामुळे आपण निघून आलो असे सांगितले. सीतेने अज्ञानापोटी काहीही म्हटले असले तरी त्यावर रागावून तू माझी आज्ञा मोडणे हे फार मोठे चूक आहे. मला काहीही धोका होणार नाही हे माहीत असूनही तू सीतेजवळच राहायला हवे होते, असे राम म्हणाले. रामाला ज्याची भीती होती तेच घडले. सीता पर्णकुटीत नव्हती. ती जिथे नेहमी फिरायची तिथेही नव्हती. आश्रम ओस पडला होता. त्यांना दुःख अनावर झाले. ते सीतेचा शोध घेत वनात फिरू लागले. सीता कुठे आहे असे त्यांनी अरण्यातील वृक्षांना नाव घेऊन विचारले. अतिशय दुःखामुळे त्यांची मती गुंग झाली. काही अंतरावर सीता दिसत असल्याचे आणि आपल्याला न सापडता पळून जात असल्याचे त्यांना भास झाले. त्यांनी सीतेला हाक मारली. अचानक त्यांना शंका आली की सीता कुठेतरी लपून आपल्याला छळत आहे. त्यांनी प्रकट होण्यासाठी तिची विनवणी केली. लक्ष्मणाने रामाची दीन अवस्था पाहून धीर दिला, आर्य, दुःख करून लाभ नाही. आपण आजूबाजूच्या अरण्यात शोध घेऊया. सीता फार दूर गेली नसेल. सर्व परिसरातील अरण्य शोधूनही त्यांना सीतेचा पत्ता लागला नाही. रामाला पुन्हा अधैर्य वाटू लागले. त्यांच्या शरीरातील शक्ती क्षीण झाली आणि ते हताश होऊन खाली बसले. ज्येष्ठ बंधू सीतेची आठवण काढून मोठ्याने विलाप करत असल्याचे पाहून लक्ष्मणाने त्यांना सावरण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते शब्द रामाच्या कानी पडले नाहीत. ते लक्ष्मणाला म्हणाले, सीतेला राक्षसांच्या स्वाधीन होऊ देणाऱ्या मला जग दुर्बळ समजेल. सीतेशिवाय मी अयोध्येला कसा जाऊ? सीतेविना त्या शून्य अंतःपुरात कसा प्रवेश करू? मी आल्याचे समजून जनक महाराज आले तर त्यांना मी माझे मुख कसे दाखवू? सीतेशिवाय मी जिवंत राहणे अशक्य आहे. म्हणून मला इथेच सोडून तू अयोध्येला जा. भरतालाच राज्य शासन करण्यास सांग. मी आणि सीता कशा प्रकारे नष्ट झालो हे माझ्या मातेला सांग. रामाची ही अवस्था पाहून लक्ष्मणाला खूप वेदना झाल्या. शेवटी लक्ष्मणाच्या प्रोत्साहनाने रामाने सीतेला अधिक धैर्याने शोधण्याचा निश्चय केला.
एका ठिकाणी त्यांना सीतेने परिधान केलेली फुले जमिनीवर पडलेली दिसली. रामाने ती ओळखली. आणखी काही अंतरावर एका राक्षसाची आणि सीतेची पावले दिसली. तिथेच सीतेने रावणापासून वाचण्यासाठी पळण्याचा प्रयत्न केला होता. त्याच भागात रक्ताचे डाग, तुटलेला रथ, छत्र, गाढवे, सारथीचा देह आणि सुवर्ण धनुष्य इत्यादी वस्तू दिसल्या. ते रक्त सीतेचेच असावे असे रामाला वाटले. तोपर्यंत रामाचा राक्षसांवर विशेष असा राग नव्हता, परंतु त्या क्षणी राक्षस कुळाचे निर्मूलन करण्याचा निश्चय त्यांच्या मनात निर्माण झाला. माझी सीता मला त्वरित दिली नाही तर मी तीनही लोक एका बाणाने भस्म करून टाकेन, असे ते रौद्र रूपाने म्हणाले. लक्ष्मणाने रामाला अडवत म्हटले, या युद्धभूमीवर केवळ एकाच व्यक्तीच्या पावलांचे ठसे आहेत. एकाने केलेल्या चुकीसाठी तीनही लोकांना शिक्षा देणे अन्यायकारक आहे. ज्याने सीतेचे अपहरण केले आहे त्याचा आपण सर्वत्र शोध घेऊया. इतक्यात त्यांना मृत्यूच्या दारात असलेला जटायूचा विशाल देह दिसला. हे पहा, यानेच सीतेला खाऊन टाकले आहे आणि आता निवांत बसला आहे. याचे प्राण मी घेतो, असे म्हणून रामाने जटायूवर बाण रोखला. बाळा, मला रावणाने मारलेच आहे, तू पुन्हा का मारतोस? तो जेव्हा सीतेला घेऊन जात होता तेव्हा मी त्याला अडवून त्याचे धनुष्य, रथ, गाढवे आणि सारथी यांचा नाश केला. त्याने तलवारीने माझे पंख छाटले. त्यानंतर तो सीतेला घेऊन आकाशमार्गाने निघून गेला, असे जटायूने सांगितले. हे शब्द रामाच्या कानावर शुभ वर्तमानासारखे आले, कारण सीतेला राक्षसांनी मारून खाल्ले नव्हते आणि तिचे अपहरण करणारा कोण होता हे देखील समजले होते. रामाने आपले धनुष्य सोडून दिले आणि जटायूला कवेत घेऊन विलाप केला. त्यांनी जटायूला विचारले, मी रावणाचे काय अहित केले होते? तो राहतो ते ठिकाण कुठे आहे? तो कसा दिसतो? त्याचा पराक्रम कसा आहे? तो घेऊन जात असताना सीता कोणत्या स्थितीत होती? तिने काय निरोप दिला? तुझ्यामध्ये शक्ती असेल तर मला सर्व सविस्तर सांग. अखेरचा श्वास घेत असलेल्या जटायूने फक्त एवढेच सांगितले, तो रावण असा दक्षिण दिशेला गेला आहे. तो कुबेराचा भाऊ आहे आणि त्याने प्राण त्यागले. प्रदीर्घ काळ श्रेष्ठ जीवन जगलेल्या आणि आपल्यासाठी प्राणांची आहुती दिलेल्या जटायूवर रामाने शास्त्रोक्त पद्धतीने अंत्यसंस्कार केले. पिंडदानासाठी त्यांनी केसरी मृगाचे मांस मिळवले. त्यानंतर राम लक्ष्मणांनी गोदावरीत स्नान करून जटायूला जलांजली दिली. त्यानंतर ते दोघे जटायूने सांगितल्याप्रमाणे सीतेचा शोध घेत पुढे निघाले. चांदोबा रामायण बावीसावा भाग संपन्न. सद्य स्वस्ती.